पातूर तालुक्यातील चान्नी पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील विवाहित महिलेच्या घरात घुसून द्वार बंद करून आरोपी पोलीस कर्मचारी बाळकृष्ण येवले यांनी विनयभंग करून शरीरसुखाची मागणी केल्याची घटना तेवीस एप्रिल रोजी उघडकीस आली. पोलीस कर्मचारी तेवीस एप्रिलच्या दुपारी विवाहितेच्या घरात घुसला आणि द्वार बंद केला व विनयभंग करून शरीरसुखाची मागणी केली. महिलेने आरडाओरडा केल्याने आरोपी पोलीस कर्मचारी बाळकृष्ण येवले यांनी घरातून पळ काढला. सदर घटनेची माहिती कोणाला सांगितल्यास एन्काउंटर करून जीवे मारण्याची धमकी दिली आणि भ्रमणध्वनीवरून वारंवार फोन करून मानसिक त्रास दिल्याबाबतचे पोलीस कर्मचाऱ्यांचे बोलणे पीडित महिलेने रेकॉर्ड केले आहे, असा आरोप विवाहितेने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे सहा मे रोजी दिलेल्या तक्रारीतून केला आहे. सदर तक्रारीवर चान्नी पोलिसांनी आरोपी पोलीस कर्मचारी बाळकृष्ण येवले यांच्याविरुद्ध अकरा मे रोजी विनयभंगासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केल्याप्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी आरोपी पोलीस कर्मचारी बाळकृष्ण येवले यांना अकरा मे रोजीच्या संध्याकाळी निलंबित केल्याचे आदेश पारित केले आहे. त्यामुळे पोलीस विभागात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बाळापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळ राज यांनी चान्नी ठाण्यात भेट देऊन पीडित महिलेची विचारपूस केली आहे.